नाही दादा, शेतकरी कमी नाही, शेतकरी पिकवते म्हणून सर्व्हिसवाला खाते, नाही तर गोटे खाल्ले असते का? जेवढ्या राजकारणी लोक आहे, जेवढे सर्व्हिसवर लोक आहे, जेवढे ऑफिसर आहे, हे जगात असेल तर माझ्या शेतकऱ्याच्या भरोश्यावर जगते. शेतकऱ्यानं पिकवलंच नाही. ज्या दिवशी माझा शेतकरी माझा शेतकरी स्वतःसारखी पिकवण आणि दुसऱ्यासाठी जर पिकवलं नाही तर काही याय ना का ते रेऊ खाव का गहू रेती. शेतकरी जेवढा सुखी आहे तेवढं या जगामध्ये कोणी सुखी नाही. विठ्ठला
ठला विठला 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 विठला.
शेतकरी का सुखी आहे? आपला विषय काय चालू होता? शेतकरी काय सुखी आहे? काय करायचं? कर्म करायचं. शेतकरी कर्म करतो. तुम्ही वावरात पेरता तेव्हाच तुम्हाला भेटते. जेव्हा तुम्ही एक दाणा एक दाणा जेव्हा तुम्ही शेतात टाकता तेव्हा तुम्हाला हजार दाणे भेटते, भेटतेत ना? मग एक जर चांगलं कर्म केलं तर तुमचं जीवनात चांगलं होते. तुम्हाला माय एक वाक्य आहे, तुम्हाला लोकांना चांगलं करता येत नाही करू नका. तुम्हाला लोकांना चांगलं म्हणता येत नाही म्हणू नका. तुम्हाला शेजाऱ्याला काही देता येत नाही देऊ नका. पण कमीत कमी त्याचं वाटोळं तरी करू नका. वाटोळं जर करसान, एखादा जर व्यक्ती सप्त्यात आला आणि त्याच्या जर तुम्ही आडवत असाल, एखादा जर व्यक्ती चांगलं काम करत असाल, तुम्ही जर त्याच्या आडवे जात असाल तर जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, घातली या भय
नरका झाले.
घातली या भय नरका झाले. नरकात जावं लागतं. आता हे हे इथंच ठेवतो, हे काय आडवं गेलं तर नरकात झाला की. आता मी कीर्तनातलं सांगतो तुम्हाला. मग तुम्ही म्हणता आता लोक काय झालं कीर्तनच होय बरं. आता लोक जे झाले हे कीर्तन, आता कीर्तनात सांगतो. इथं बसल्याच्या नंतर जे बोलते जे बोलते त्याला बेंडूक व्हावं लागते. कीर्तन बडबड करी जो बेंडूक होईना जन्मायचे, बेंडूक व्हावं लागतं. जे कीर्तनात झोपते त्याला सरप व्हावं लागते पुढच्या जन्मात. काय लागते? सरप व्हावं लागते. आता मग जागी राहतं का झोपाचं तुमचं तुम्ही ठरवा बा. विठ्ठला
ठला विठला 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 विठला.
मग काय कर्म काय करायचं? मग हे कर्म तुमच्याकडून करणार नाही होत ना, मग काय करा? करणे ते हेची करा.
करणे ते करा, करणे ते करा, करणे ते करा.
नरका
नरका गोरा, नरका होई जा, नरका होई जाता, नरका होई जाता, नरका होई कोणी जाता, नरका होई.
करणे हे त्याची करा. पूर्व काय करायचं? कर्म करायचं. करणे हे त्याची करा. नरका गोरा का जाता? नरकात कशाला जाता? तुम्हाला स्वर्गाकडे जाता येत नाही तर जाऊ नका ना, पण कमीत कमी नरकाच्या वाटा तरी धरू नका. मग काय करा? कर्म करा. कर्म करण्याकरता काय?